नमस्कार मित्रांनो, मी Ram Bhou तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याच प्लॉटला पूर्ण 45 दिवस झालेत आणि 45 दिवसानंतर तुम्ही बघू शकता आपल्या प्लॉटची कंडिशन आणि मिरचीची पण कंडिशन बघू शकता, कशी मस्तपैकी अशी कलिंगडमध्ये आपली मिरची दिसतीये. तर मित्रांनो, आज 45 दिवस झाले. मला वाटलं होतं की 50 दिवसामध्ये आपली मधली जागा भरेन, जवळपास असाच अंदाज होता आपला, पण 45 दिवसातच पूर्ण मधली जागा भरली आहे. तर मित्रांनो, आपल्या पाण्याचं नियोजन आज सध्याच्या पिरियडमध्ये एक दिवस आड 2 तास असा पाणी चालू आहे. तर तुम्ही बघू शकता की कशी मस्त अशी सेटिंग आहे. एक एक दीड दीड दोन दोन किलोचे फळं झालेत मित्रांनो आपल्याजवळ. कशा चार चार अशा सेटिंग आहे मित्रांनो एका जागेवर. असं पीक दिसल्यानंतर जाम खुश होतं कोणतं बी शेतकरी. तर मित्रांनो, आपण पण जाम खुश आहे आणि आपल्या कलिंगडची सेटिंग, त्यानंतर त्याची क्वालिटी, हे सगळे प्रकारचे सध्या तर व्यवस्थित चालू आहे. आपल्या मिरचीचे पण तुम्ही क्वालिटी बघू शकता, एकदम बेस्ट अशी आहे. हे बघा मित्रांनो, कशा सेटिंग आहेत. दीड दीड दोन दोन किलोचे 45 दिवसामध्ये आपले कलिंगडचे वेट झाले आहेत. तर मित्रांनो, सध्या मिरचीला आणि कलिंगडला 13-40-13ची खूप गरज आहे. कलिंगडला नाही म्हणू शकत, पण मिरचीला खूप गरज आहे. तर मिरचीसाठी आणि कलिंगडसाठी आपण 13-40-13 हे 5 किलो आज ड्रिचिंग करत आहोत. आणि एक दिवस आड आपल्याला 2 दिवस एक दिवस आड आपल्याला 2 तास असं पाणी चालू आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आपला 45 दिवसाचा कलिंगड प्लॉट? तुम्ही बघू शकता मित्रांनो, कशी मस्त अशी साईज आहे. अजून रोगराई कशानं पण आपल्याला त्रास नाही दिलाय, कारण आपण वेळोवेळी प्रत्येक फवारणी मिरची प्लस कलिंगड असं नियोजन करूनच घेतोय, त्यामुळे आपल्याला खूप असा फायदा झाला आहे. आणि कमी खर्चांमध्ये मित्रांनो आपण कलिंगड आणि मिरची ह्या दोन्हीचं प्लॉट काढतोय. तुम्हाला मी कलिंगडची हार्वेस्टिंग झाल्यानंतर नक्कीच सांगेन की आपल्या कलिंगड आणि मिरचीला खर्च पूर्ण किती झाला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे केलं तर आपल्या कलिंगडची आणि मिरचीचा खर्च नक्कीच वाचेन आणि भरपूर असा फायदा पण मिळेल. आपले कलिंगड गेल्यानंतर आपल्याला नक्कीच मिरचीला पण भाव मिळणार. बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, हा फळ जवळपास 2-2.5 किलोचा आहे 45 दिवसानंतर. तर 2-2.5 किलोचे, 1 किलोचे अशी भरपूर आपल्या जवळ सेटिंग आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण नियोजन करा, नक्कीच तुम्हाला असं भरघोस असं उत्पन्न मिळेल. आणि व्हरायटीची चांगल्या प्रकारे निवड करा, जेणेकरून तुम्हाला साईजला प्रॉब्लेम येणार नाही, सेटिंगला प्रॉब्लेम येणार नाही, पुन्हा रोगवर जास्त बळी पडणार नाही. तर आपला कलिंगड प्लॉट 45 दिवसानंतर तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करवा. बघा मित्रांनो, 45 दिवसात आपल्या जवळजवळ 1 पासून तर 2 किलोपर्यंत भरपूर अशी सेटिंग आहे. आणि मित्रांनो, अजून पण आपल्या कलिंगड प्लॉटमध्ये सेटिंग चालू आहे, बघू शकता. तर नक्कीच कमेंट करून कळवा आणि Ram Bhou या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन नवीन बाजारभावाचे, मार्केटचे, पिकाचे हे सगळे मी माहिती देणार आहे. आणि आपण दुसऱ्या शेतकऱ्यांना पण व्हिजिट करणार आहे, जेणेकरून त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी शिकायला पाहिजे, शिकायला मिळायला पाहिजे. आपल्याला त्यांचे अनुभव, त्यांना काय त्रास झाला आहे काय नाही, या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळायला पाहिजे, जेणेकरून आपण अडचणीत जाण्यापूर्वीच आपल्याला सगळी माहिती मिळाली तर आपला नक्कीच खर्च पण वाचेन आणि वेळ पण वाचेन. तर मित्रांनो, भेटूया आपल्या लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळे शेतकऱ्यांना माझा राम राम.